अमेरिकेनं सोडलं भारताच्या जखमेवर मीठ आधी टेरी ब्लॅक मेनी आता पाक सोबत डील भारतावर ट्रम्पची मुजोरी सुरूच मित्र म्हणवणाऱ्या अमेरिकेनं भारताच्या पाठी खंजीर खुपसलाय भारतावर पंचवीस टक्के आयात शुल्क लावल्यानंतर अमेरिकेनं भारताचा शत्रू पाकिस्तान सोबत तेल करार करत भारताच्या जखमेवर मीठ चोळलंय तर पाकिस्तानातील विशाल तेल भांडाराच्या विकासाची योजना ट्रम्प यांनी आखली आहे इंडिया इज द हायस्ट ऑर जस्ट अबाउट द हायस्ट टॅरिफ नेशन इन द वर्ल्ड अँड वन ऑफ द हायस्ट 100 पॉइंट्स एवढंच नाही तर इराणी कंपन्यांसोबत व्यापार करणाऱ्या सहा भारतीय कंपन्यांवरही ट्रम्प यांनी निर्बंध लादले तर अमेरिकेला गरज असलेल्या सेवा क्षेत्र वगळता फक्त वस्तूंवरच टेरिफ लावण्याचा निर्णय अमेरिकेने घेतलाय यावरून संजय राऊतांनी केंद्र सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय ट्रम्प या देशाच्या प्रधानमंत्र्याला जर फाट्यार मारत असेल किंवा देशाच्या सरकारला फाट्यार मारत असेल शब्द कापायचा नाही हा संसदीय शब्द आहे आणि हा शब्द लोकांना कळतो बरं का विचारतच नाही भारताला तो जुमानतच नाही आहे याचं कारण दुबळं सरकार लाचार सरकार आणि डरपोक सरकार अत्यंत डरपोक कारण या सरकारचे हात हे ट्रेडमध्ये अडकले ट्रेडच्या दगडाखाली अडकले हे व्यापार आहे यांना फक्त काही उद्योगपतींचा व्यापार जो अमेरिकेत करायचा आहे जगात करायचा आहे त्यासाठी हे प्रेसिडेंट ट्रम्पची दादागिरी सहन करत आहेत खरंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर पंचवीस टक्के टेरिफ आणि रशियासोबत व्यापार सुरू ठेवल्यास एक ऑगस्टपासून दंड लावण्याची घोषणा केली आहे त्यानंतर केंद्र सरकार अलर्ट मोडवर आलंय तर पियुष गोयल यांच्या उच्चस्तरीय बैठकीनंतर भारतानं अमेरिकेच्या ब्लॅकमेलिंग विरोधात नवी रणनीती बनवली आहे मात्र ट्रम्प यांच्या आडमुठ्या धोरणाचा भारतावर काय परिणाम होऊ शकतो पाहूयात अमेरिकेच्या टेरिफ मुळे जीडीपीवर शून्य पूर्णांक शून्य सहा टक्के परिणाम होईल एकशे चोवीस अब्ज डॉलर्सपैकी एकशे बारा अब्ज डॉलर्सची तूट इंग्लंडसोबतच्या व्यापारातून भरून निघेल अमेरिकेचा शत्रू असलेल्या रशिया चीनसोबतचे संबंध सुधारण्याची शक्यता आहे सातत्यानं भारत पाकिस्तान युद्ध थांबवल्याचा दावा करणाऱ्या ट्रम्पनं आता भारताविरोधात टॅरिफ युद्ध छेडलंय त्यामुळे अमेरिकेसारख्या महासत्तेला झुकवण्यासाठी व्यापाराचे नवे पर्याय उभे करून भारतानं अमेरिकेचे नापाक मनसुबे उधळून लावायला हवे रिपोर्ट साम टीव्ही न्यूज आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेटसाठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या